नमस्कार वसाई विकास लाईव्हमध्ये आपलं हार्दिक स्वागत विधानभवनातील संसदीय सैर आणि मुख्यमंत्री भेट वसईच्या संघर्षकन्या आमदार स्नेहाताय दुबे पंडित यांच्या पुढाकाराने विद्यार्थ्यांना दिला प्रेरणादायी अनुभव वसई विधानसभा मतदारसंघातील विविध जिल्हा परिषद शाळातील विद्यार्थ्यांना संसदीय प्रक्रियेचे थेट प्रत्यक्षित अनुभवता यावे यासाठी पावसाळी अधिवेशन दोन hmm, हजार पंचवीसच्या निमित्ताने एक प्रेरणादायी उपक्रम बुधवार दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आला वसईचे आमदार आणि कन्या स्नेहाताई दुबे पंडित यांनी विशेष पुढाकार घेत पाचवी ते सातवीतील पन्नास विद्यार्थ्यांना विधानभवन भेटीची संधी उपलब्ध करून दिली या भेटीत विद्यार्थ्यांना महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस यांची विशेष भेट घडवून आणण्यात आली मुख्यमंत्री यांनी विद्यार्थ्यांशी आत्मीय संवाद साधला त्यांच्या शैक्षणिक जीवनाबाबत जाणून घेतले आणि अभ्यासाच्या प्रेरणा दिल्या विद्यार्थ्यांनी विधानसभेच्या चालू अधिवेशनातील प्रत्यक्ष कामकाज पाहिले सभागृहातील प्रतिक्रिया व प्रक्रिया समजून घेतली आणि संपूर्ण विधानभवन परिसरातील सैर करत लोकशाही व्यवस्थेचे महत्वाचे शिक्षण घेतले या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या मनामध्ये शिक्षण संसदीय प्रक्रिया आणि नेतृत्व याबद्दल नवे मूल्यबिंदू तयार झाले या प्रेरणादायी उपक्रमात आमदार सौ स्नेहाताई दुबे पंडित शाळातील शिक्षक शिक्षिका सहकारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते यावेळी जिल्हा परिषद शाळा व पंचायत समिती वसई शिक्षक सकाराम भूमकर अमोल साळुंके होणाजी मेस्त्री श्रीमती अमृता सावे श्रीमती रूपा बुरकुल विजेंद्र कुमार श्री अक्षय ठाकूर व सहकार्य उपस्थित होते